उपवास म्हटलं की साबुदाण्याची खिचडी ही हमखास बनवली जाते आणि ती सर्वांनाच आवडते, पण प्रत्येकाची साबुदाण्याची खिचडी ही मोकळी सुटसुटीत होत नाही, बरेच वेळा ती चिकट किंवा चिवट होते. म्हणून आज मी तुम्हाला साबुदाण्याची खिचडी बनवून दाखवणार आहे आणि काही खास टिप्स सांगणार आहे आणि योग्य प्रमाणही, ज्यामुळे तुमची ही खिचडी अजिबात चिकट होणार नाही. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यातली सर्वात पहिली स्टेप म्हणजे साबुदाणे भिजवायचे कसे. इथेच बरेच जण चूक करतात आणि त्यांची खिचडी चिकट होते. चला आता साबुदाणे भिजवूया. इथे मी एक वाटी साबुदाणे घेतले आहेत आणि वजनी प्रमाण म्हणाल तर हे 250 ग्राम आहेत. साबुदाणे अजिबात चिकट न होण्यासाठी ही महत्त्वाची टीप आहे. आता हे साबुदाणे मी एका भांड्यात घेतले आहेत आणि हे साबुदाणे मी 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे, त्यामुळे यातील सर्व स्टार्च निघून जाईल. हे पहा, साबुदाणे धुवून झाले आहेत. आता यात मी साबुदाणे पूर्ण बुडतील इतके पाणी घालून 15 मिनिटे भिजत ठेवणार आहे. 15 मिनिटे झाले की मी हे साबुदाणे चाळणीत निथळत ठेवणार आहे, जेणेकरून त्यातील जास्तीचं पाणी निघून जाईल. यातील जास्तीचं सर्व पाणी निथळलं आहे. आता हे साबुदाणे मी झाकण ठेवून रात्रभर असेच ठेवणार आहे. तुम्ही पाहू शकता दुसऱ्या दिवशी हे साबुदाणे किती मस्त फुलले आहेत आणि हाताला अजिबात चिकट लागत नाहीत. साबुदाणे भिजवायची ही पद्धत तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुमची खिचडी अजिबात चिकट होणार नाही याची गॅरंटी. चला आता खिचडी बनवायला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी एका कढईत 2 चमचे तूप घातले आहे. आता हे तूप मस्त वितळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता तूप वितळलं आहे. यात मी एक बटाटा सोलून बारीक फोडी करून घेतला आहे, तो यात मी घालत आहे. खिचडी बनवताना बटाटा सर्वात आधी घालायचा, म्हणजे तो मस्त तळला जातो, कुरकुरीत होतो आणि खायला चविष्ट लागतो. तुम्ही यात उकडलेला बटाटा टाकू नका, त्यामुळे खिचडी चिकट होण्याची शक्यता असते. बटाटा तळून झाला आहे. आता त्याला मी बाजूला करून घेत आहे आणि यात मी एक छोटा चमचा जिरे घालत आहे. इथे जिरे मी नंतर घातला आहे, आधी घातलं तर ते जास्त करपण्याची शक्यता असते, हे लक्षात ठेवा. जिरे फुलले आहे. आता यात मी 4 ते 5 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालत आहे. आता या सर्व वस्तू मी छान परतून घेत आहे. थोडं परतून झाल्यावर यात मी थोडेसे अख्खे शेंगदाणे घातले आहेत, याने खिचडी छान दिसते आणि खायलाही मस्त लागते. आता या सर्व वस्तू आपल्याला मस्त खमंग परतून घ्यायच्या आहेत. सर्व वस्तू मस्त परतून झाल्यात. आता यात मी भिजवलेले साबुदाणे घालत आहेत. साबुदाणे घालतेवेळी गॅसची फ्लेम ही अगदी स्लो ठेवा, हे लक्षात ठेवा. असं केल्यामुळे आपली खिचडी कढईला अजिबात चिकटणार नाही. साबुदाणे घालून झाले. आता या सर्व वस्तू मी मस्त मिक्स करून घेत आहे. आता लगेचच मी यात अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घालत आहे. आता या सर्व वस्तूंना मी मस्त एकजीव करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता साबुदाणे किती मोकळे सुळसुळीत दिसत आहेत. आता गॅसची फ्लेम मी मध्यम आचेवर केलेली आहे आणि सर्वात शेवटी मी यात मीठ घालत आहे आणि मीठसुद्धा मी यात मस्त मिक्स करून घेणार आहे. व्हिडिओत मी तुम्हाला ज्या काही सर्व टिप्स सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही फॉलो केल्या तर तुमची खिचडी अजिबात चिकट होणार नाही आणि कढईला तर अजिबात चिकटणार नाही. आता गॅस स्लो करून यावर मी 10 मिनिटे झाकण ठेवणार आहे. 10 मिनिटे झालेली आहेत. आता यावरचं मी झाकण काढून घेत आहे. हे पहा आपली खिचडी किती मस्त तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मोकळी सुळसुळीत आणि प्रत्येक दाणा आणि दाणा मोकळा झालेला आहे. तर अशा प्रकारे या उपवासाला तुम्ही अशी खिचडी नक्की करून पहा, प्रत्येकजण तुमचे कौतुकच करेल. तर तुम्हाला आजची खिचडीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. अशा छान छान रेसिपींसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.